चिपळूणमध्ये भास्कर जाधव आणि निलेश राणे समर्थक भिडले. यावेळी दगडफेक देखील झाली. त्यानंतर आता सुरू असलेल्या कारवाईत एकतर्फी कारवाई झाल्याचा आरोप शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून केला जात आहे. दरम्यान शिवसेनेच्या ठाकरे गटाचे खासदार आणि सचिव विनायक राऊत यांनी अप्पर पोलीस अधिकारी जयश्री गायकवाड यांची भेट घेऊन निपक्षपणे कारवाई करा, अशाच पद्धतीने कारवाई सुरू राहिल्यास आम्ही हजारोंच्या संख्येने अटक करून घेऊ असा इशारा विनायक राऊत यांनी दिला आहे. राणे अर्थातच भाजप आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाचे कार्यकर्ते भिडल्यानंतर त्यांनी वादाचा पुढचा अंक आता पाहायला मिळतोय.
नुकतंच भाजपाचे तथाकथित नेते निलेश राणे यांनी चिपळूण येथे येऊन त्यांच्या गुंडांच्या साथीने आमदार भास्कर शेठ जाधव यांच्या कार्यालयावर आणि कार्यकर्त्यांवर जो हल्ला केला होता आणि आपल्या हिडीस विकृतीचं दर्शन घडवलं होतं, त्या झालेल्या हल्ल्यामध्ये पोलिसांच्या माध्यमातून राजकीय दबावापोटी एकतर्फी शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते यांना अटक करायला सुरुवात केलेली आहे. ज्या निलेश राणेच्या गुंडांनी पोलिसांच्या हातातील काट्या हिसकावून घेतल्या आणि पोलिसांच्या आणि तिथल्या लोकांच्या वाहनाची तोडफोड केली, त्या अशा गुंडांना मात्र अद्यापही पकडण्यात आलेलं नाही आहे. एकतर्फी कारवाई जी ज्या पद्धतीने पोलिसांची चालू झालेली आहे, मी आज अप्पर पोलीस आयुक्त महोदयांना भेटून ही वस्तुस्थिती सांगितलेली आहे. जे खरे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर तुम्ही जरूर कारवाई करा, पण अट्टल गुन्हेगारांना सोडायचं आणि निरपराध नागरिकांना पकडायचं असं जर पोलिसांनी चालू केलं तर येत्या काही दिवसामध्ये आम्ही हजारोच्या संख्येने पोलीस ठाण्यामध्ये दाखल होऊ आणि अटक करायची मागणी करू. आणि म्हणून पोलिसांनी सदसद विवेक बुद्धी स्मरत ठेवून योग्य प्रकारे न्याय करावा.